नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात येणाऱ्या उमदी पोलीस ठाणे हद्दीत बीड जिल्ह्यातील मडियाळ येथील ऊसतोड मुकादम याने आदिवासी पारधी समाजातील ऊसतोड कामगारांना उचलून आज्ञास्थळी ठेवले व त्यांना मारहाण करून आज्ञास्थळी घेऊन जाण्याच्या विचारामध्ये होते. याची कुणकुण आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण व कार्यकर्ते गोरख काळे, बीट अंमलदार गणेश नरळे, उमदी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे साहेब, त्याचबरोबर उमदी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी घटनेतील गांभीर्य ओळखून तात्काळ सहकार्य केले. अडकून पडलेल्या सर्वच कामगारांना उमदी पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे विचारपूस करून सदर आदिवासी पारधी समाजातील ऊसतोड कामगार यांची सुखरूप सुटका केली. त्यांना दाबून ठेवणाऱ्या मुकदमावर कायदेशीर गुन्हा दाखल करून योग्यरित्या तपास करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. बीट हवालदार नरळे साहेब यांच्यासह उमदी पोलीस ठाण्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. टीव्ही न्यूज मराठीचे कार्यकारी संपादक नईम चट्टरकी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.